की आहे ना, तुम्ही ना किती पण ना मोठ्या शोरूममधनं आहे ना शॉपिंग करा, पण असली मजा जी असते ना ती स्ट्रीट शॉपिंगवरच करून मजा येते आपल्याला.
50 रुपया किलो.
क्या 50 रुपये किलो?
चप्पल 50 रुपया किलो भाई.
और ये सब कैसा है? इथे ड्रेस मटेरियल आहे, 70 रुपये मीटर आहे हा. इथे नजर हटी आणि दुर्घटना घटी माहिती आहे तुम्हाला. जीन्स बघा, जीन्स फक्त 100 रुपये. लेडीज आहे का जेंट्स आहे? प्रकारचे मसाले पण भेटणार आहेत इथे, लोणचं पण आहेत आणि इथे पापड वगैरे, राई आणि हे कोणतं पण घ्या 100 रुपये. कोणतं पण तुम्ही रेडीमेड पराठे आहेत, हे 100 रुपये पॅकेट आहे आणि याच्यामध्ये 10 पीस येतात. काय काय आणि तिथे जाऊन पुढे आपण एक्सप्लोअर करूया. जय शिवराय मित्रांनो, कसे आहेत सर्व? मजेत ना? तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Sudhir with Jyoti. तर आज मी तुम्हाला घेऊन आलो अशा मार्केटमध्ये जिथे आपल्या घरगुती वस्तू, कपडे या अजून काही गोष्टी इकडे खूप स्वस्त दरामध्ये इथे भेटतात. तो मार्केट आहे जोगेश्वरी वेस्टला, बरोबर स्टेशनला आल्या बाहेरच. तर मी तुम्हाला सांगेल पुढे कसं यायचं. तर आपण आता पुढे जाऊया, तिथे बघूया काय काय आणि तिथे जाऊन पुढे आपण एक्सप्लोअर करूया. आता मी तुम्हाला सांगतो इथे यायचं कसं आहे. तुम्ही आता कोणत्या पण स्टेशनला असेल ना, त्या स्टेशनवरून ट्रेन पकडून तुम्ही जोगेश्वरीला या आणि जोगेश्वरी वेस्टला उतरायचं आपल्याला. आणि बाहेरच आल्यावर लगेचच आहे, तुम्हाला काही रिक्षा वगैरे काही करायची गरज नाही. जोगेश्वरी स्टेशनवरून बाहेर आलो ना आपण, तर तुम्हाला हा समोर ब्रिज दिसतोय ना, त्याच्या राईट साईडला पण तुम्हाला मार्केट भेटणार, त्याच्यासमोर पण तुम्हाला मार्केट भेटणार. तर आपण तिकडे जाऊन ते एक्सप्लोअर करूया. तर आता आपण मार्केटच्या इथे आलेलो आहे आणि हा पूर्ण मार्केट आहे. रस्त्याच्या दोन्ही साईडला किती मोठा मार्केट आणि खूप सारी गर्दी इथे आहे. तर या गर्दीमध्ये आपल्याला एक्सप्लोअर करायचं आहे. काय केतन? केतन आहे माझा बॉडीगार्ड, तो सगळं बघून मला. तर चला आता आपण पुढे जाऊया आणि एक्सप्लोअर करूया. तर आपण पहिल्याच काउंटरला इथे आलेलो आहे. तर इथे आपल्याला बघायला भेटतं लंच बॉक्स वगैरे आहेत. तर ह्याच्या आतमध्ये पण तुम्हाला लंच बॉक्स बघायला भेटेल. के कैसा दिया भैया ये? ये 100 रुपये आहे ना? 100 रुपयाला आहे. मस्त एकदम कडक मजबूत आहे हे. और ये सब कैसा आहे? हे काय पण घेतलं ना, हे 50 रुपयाला सगळं आहे. हे बघा. और ये बॉटल कैसा आहे? 100 रुपये आहे, 150 रुपये आहे. हाँ, बहुत अच्छा क्वालिटी है इसका. और ये बराबर ब्रिज के नीचे ही यहाँ पे. चलो फिर आगे जाते हैं अभी. आता नेक्स्ट आपण आलेलो आहे. हे चप्पल आहेत सगळ्या. कैसा दिया भाई? कोई भी 150, कोणता पण घ्या, 150ला आहे. मस्त एकदम.
पुढे आल्यावर इथे मोबाईल कव्हर्स आहेत. इथे 100 रुपये आणि 150. मस्त मस्त मोबाईल कव्हर आहेत. हे बघा, कोणत्या पण मॉडेलचे इथे भेटून जातील. इथे ड्रेस मटेरियल आहे, हे बघा, आणि 70 रुपये मीटर आहे हा. इथे खूप सारे व्हरायटीमध्ये आहे तिथे. आता सध्या पावसाचे दिवस आहेत, तर इथे रेनकोट वगैरे सगळे लागलेले आहेत. हे बघा, इथे खाली घेऊन बसलेत. ही रेंज जी आहे ना, ही 650 आहे. आणि पुढे जे आहेत ना इथे, हे मी तुम्हाला दाखवतो एक मिनिट. इथे लहान मुलांचे वगैरे खूप आणि मोठ्या माणसांचे पण आहेत इथे आणि अलग अलग रेंज आहे इथे. आता आपण बघत आहे परफ्यूम. कैसा दिया है भाई? 100 रुपये ही वाली. आणि ये वाला? हाँ, ये 200 वाला. क्या फर्क है इसमें?
इम्पोर्टेड रहते ये.
इम्पोर्टेड है. और ये शैम्पू है ना, कैसा है ये?
200.
200. बहुत बड़ा है ये तो, सस्ता है, अच्छा है. चलो आगे. खूप गर्दी आहे इथे. आणि जेव्हा तुम्ही इथे येणार ना, तेव्हा आपापल्या किमती वस्तू, मोबाईल, पर्स वगैरे इथे जरा लक्ष द्या, नाही तर नजर हटी आणि दुर्घटना घटी, माहिती आहे तुम्हाला. चला आता पुढे. पुढे आल्यावर आपल्याला इथे भेटतो. ह्याचा तुम्ही आहे ना गाऊन बनेल, साडी बनेल आणि तुम्ही ड्रेस पण याचा हे करू शकतात. आणि हे 250 मीटर आहे हे. हे बघा, मस्त मस्त एकदम छान मटेरियल वाटतं इथे. ही इथे एवढी सारी इथे व्हरायटी आहे, तर तुम्ही इथे पण या. पुढे आल्यावर आपल्याला लेडीज टॉप इथे बघायला भेटतात आहे. 100 पासून स्टार्ट आहे ते. हे बघा, खूप सारी व्हरायटी आहे इथे. हे बघा, आणि या बाजूला आहे ना, हे 200 आहे पासून स्टार्ट आहे. 200 पासून 200, 300, मस्त मस्त एकदम लागलेले आहेत. आणि हा पूर्ण इथे त्यांचा शॉप आहे बघा. चला पुढे चला आता. इथे घागरा दिसतोय आपल्याला, हा बघा. आणि 6000 पासून स्टार्ट आहे, पण इथे बार्गेनिंग केली तर होऊन जाईल. मस्त आहेत एकदम. चला पुढे जाऊया आता. पुढे आलो आता आपण इथे. इथे तुम्हाला आर्टिफिशियल ज्वेलरी इकडे तुम्हाला बघायला भेटेल. आणि ही 100 रुपयापासून स्टार्ट आहे, फक्त 100 रुपयापासून. आणि बाहेर पण लावलंय आणि यांचा इथे शॉप पण आहे बघा. मस्त आहेत एकदम रिझनेबल रेटमध्ये आहे. चला,
50 रुपया किलो.
क्या 50 रुपया किलो?
चप्पल 50 रुपया किलो भाई.
ये 50 रुपये की किलो, 50 रुपए किलो.
हाँ, 50 रुपये किलो.
अच्छा, ऐसा है क्या?
एक लो, दो चोरी करो, तीन का पैसा दो.
सही है एकदम. फक्त 50 रुपये, फक्त 50 रुपये.
पेट भर गया, भाव गिर गया. 50 रुपया किलो.
लहान मुलांचे टी शर्ट आहेत तिथे, 100-100 रुपये आहेत. आणि हे वाले आहेत ना, हे 150 आहेत. आणि हे यांचं शॉप आहे इथे बघा.
इथे लेस आहे, तुम्हाला साडीला या ड्रेसला ब्लाऊजला वगैरे लावायचे असेल ना, हे बघा 40 रुपये मीटर पासून इकडे चालू आहे. हे जीन्स बघा, जीन्स फक्त 100 रुपये. लेडीज आहे का जेंट्स आहे भाई? फक्त लेडीज आहे. आणि कलेक्शन बघा तुम्ही, फक्त 100 रुपये, फक्त 100 रुपये. चला इथे घड्याळ आहेत, समोरच घड्याळाचं कलेक्शन इथे. कैसा दिया भाई?
80 रुपये का, 150 रुपये का है,
ये 80 रुपये का. और ये 150, ये 200, ये 150.
150 का है, 200 का है, 200 का है, 150, हाँ, 150 का है।
ओके, मस्त आहे. गिफ्ट वगैरे कोणाला द्यायचं असेल तर आपण देऊ शकतो ना. हा जो काउंटर आहे ना, हा लेडीजचा एकदम मनपसंत काउंटर आहे. आणि इथे स्टार्टिंग जी आहे ती 50 रुपयापासून चालू आहे. आणि इथे तुम्हाला सगळं भेटेल, फक्त 50 रुपयापासून स्टार्टिंग आहे इकडे. हा जो मार्केट आहे ना, या मार्केटमध्ये तुम्हाला आहे ना बदाम, काजू, अंजीर वगैरे पण बघायला भेटतील. ये कैसा है ये?
ये आपको किलो 600 में पड़ेगा.
ये किलो का पैकेट है?
ये 800 ग्राम का है, 500 में मिलेगा, 500 में.
800 ग्राम का 500 में. और ये काजू वही सब सेम भाव है.
एक ही भाव है वो. ये 350 का है.
ये 350 में अखरोट है. और अंजीर कैसा दिया?
ये 200 का पैकेट है, 400 ग्राम आएगा.
200 का पॅकेट 400 में दिया. और ये भाई इधर रहते हैं, तर तुम्ही इकडे येऊन बघू शकता. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घ्या.
24 नंबर पिलर.
पिलर इथे 24 नंबर आहे, 24 नंबर पिलर खाली इथे बसलेले असतात. चलो, मिनी मॉल म्हणून इथे शॉप आहे इथे आणि यांच्या इथे होलसेल रेटमध्ये इथे सगळं ठेवलेलं आहे. तुम्हाला जे पाहिजे असेल आपल्या घराच्या लागणाऱ्या वस्तू आहेत इथे. छत्री आहे आणि इथे खायच्या वस्तू पण ठेवलेल्या आहेत, सरबत वगैरे पण होलसेलमध्ये इथे सगळं. हे बघा, डोर मॅट वगैरे इथे आहे. ते कैसा दिया भैया?
ये वाला 100 का तीन है भाई, 140 का दो है ये, 140 का जोड़ी,
ये 100 का 3 और ये 140 का जोड़ी. और आगे वाला ये 350 रुपया जोड़ी और नीचे वाला 180.
ये 350 रुपया जोड़ी और ये 180 का जोड़ी.
सही आहे. एक मी तुम्हाला सांगतो की आहे ना, तुम्ही ना किती पण ना मोठ्या शोरूम मधनं आहे ना शॉपिंग करा, पण असली मजा जी असते ना ती स्ट्रीट शॉपिंगवरच करून मजा येते आपल्याला, कारण का इथे आपल्याला खूप सारे व्हरायटी आणि बघायला भेटतात. चला आता पुढे काय केतन?
हो, ते तर आहेच, खरं आहे.
केतनला चाय पियाची आहे. थांब, तुला देतो चाय देतो मी, थांब.
चाय पाहिजे, चाय.
टावेल आहे तिथे, हे बघा. भैया कैसा दिया टावेल?
ये 100 रुपये का है.
कौन सा? ये वाला?
हाँ, ये 170 का.
ये 170 का और बहुत अच्छा क्वालिटी लग रहा है ये, सही है एकदम. किचन आहे तिथे, हे बघा, फक्त 10 रुपयामध्ये, मस्त आहे एकदम. 10-10 रुपये, 10-10 रुपये, कोणता पण घ्या, 10 रुपये. इथे जे आहेत ना कप आहेत, 100ला 4 आहे, कोणत्या पण घ्या. हे बघा, 100ला 4, कोणत्या पण घ्या. इथे ना तुम्हाला इलेक्ट्रॉनिक वस्तू बघायला भेटतील. ज्युसर आहे, बॅटरी आहे आणि मसाजर आहे छोटाफार. आणि इथे हा ड्रॉवर तुम्हाला इथे दिसेल. आणि हे फक्त स्टार्टिंग आहे इकडे, फक्त 50 रुपयापासून स्टार्टिंग आहे. इथे घरात शोभेच्या वस्तू आपण ठेवतो ना, फुलदाणी वगैरे, तसं इथे 50 रुपयापासून फक्त स्टार्ट आहे. हे बघा, मस्त मस्त.
150 है.
ये कैसा? ये 150 ना, मस्त एकदम. इथे ट्रॅक आहे, टी शर्ट आहे, 150 रुपयापासून स्टार्ट आहे, मस्त आहे एकदम. हा, ये 100 रुपया स्टार्ट है ना टी शर्ट? टी शर्ट भी अच्छा अच्छा है इधर. किचनमध्ये लागणाऱ्या सगळ्या या वस्तू आहेत इथे. आणि कोणतं पण तुम्ही घ्या, फक्त 50 रुपये, फक्त 50 रुपये आहे बघा. किचनमध्ये लागणाऱ्या वस्तू आहे बघा इथे.
कितनी भी पतली हो.
जेंट्सचे शॉर्ट्स आहेत इकडे, कोणती पण घ्या 100 रुपये. कोणती पण साईज पाहिजे तुम्हाला भेटून जाईल याच्याकडे, फक्त 100 रुपये. या मार्केटमध्ये ना तुम्हाला इथे विविध प्रकारचे मसाले पण भेटणार आहेत. इथे लोणचं पण आहेत आणि इथे पापड वगैरे, राई आणि गूळ वगैरे काय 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 इथे ठेवलेलं आहे. चिंच आहे. आता भाव नाही मी सांगत आहे, कारण का सगळ्यांचे अलग अलग भाव इथे आहेत. तर इथे पण तुम्ही या. इथे जे आहे ना टेडी बेअर आहेत आणि इथे खेळणी आहेत. कोणतं पण घ्या 100 रुपये. कोणतं पण तुम्ही घेऊ शकता आणि खूप मस्त मस्त आहेत. हे बघा, कोणतं पण घ्या 100 रुपये फक्त. गाडी आहे इथे मस्त मस्त. हे बघा, गिफ्ट वगैरे करायला खूप छान आहे इथे. परत आपल्याला इथे रेनकोट बघायला भेटणार आहे, 500-500 रुपये. दाखव जरा इथे. हा 500-500 रुपये आहेत, स्वस्त आहेत एकदम. इथे आपल्याला भांड्यांचं इथे बघायला भेटेल, 50 रुपयापासून चालू आहे. तवा आहे इथे, ताटली आहे आणि अलग अलग प्रकारची भांडी आहेत इथे. इथे रेडीमेड पराठे आहेत, हे 100 रुपये पॅकेट आहे आणि याच्यामध्ये 10 पीस येतात. फक्त गरम करून याला तव्यावर खायचं आहे. 100 रुपये फक्त, 10 पीस.
हे कैसा है?
बॉटल आहे तिथे पाणी पियायच्या.
कैसा है?
हे बघा, 50 रुपये आहेत फक्त. कोणती पण बॉटल घ्या 50 रुपये. कलर आहे तिथे, हे बघा, ब्लू आहे, ग्रीन आहे, अलग अलग ह्याच्यामध्ये फक्त 50 रुपये. मंडळींनो, आता आपला मार्केट एक्सप्लोअर करून झालेला आहे. तुम्ही बघितलं आता काय काय आणि जेवढं माहिती नाही तेवढं मी एक्सप्लोअर केलेलं आहे. खूप मोठा मार्केट आहे हा. तर तुम्ही पॉसिबल आहे तेवढा लवकर या, कारण का 5:30 वाजेपर्यंत हा मार्केट बंद होऊन जातो. शॉपिंग करा, एन्जॉय करा आणि आता आपण इथे व्हिडिओ एंड करूया आणि भेटूया आपण अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत बाय बाय, टाटा, खतम.